संत ज्ञानेश्वरांनी कसा लावला शोध माऊलीचा मोक्षपट? आयुष्याच्या सापशिडीत फासे आपल्या बाजूने कसे पाडायचे? संत ज्ञानेश्वर माऊलींचा मोक्षपट कसा खेळला जात असे, जाणून घ्या. सापशिडी खेळ हा अत्यंत लोकप्रिय आणि सर्वश्रुत असा खेळ. आबालवृद्ध अगदी सहज खेळू शकतात असा हा खेळ. या खेळाची निर्मिती संत ज्ञानेश्वर माऊलींनी केली असे सांगितल्यास विश्वास बसणार नाही. मात्र हे खरे आहे असे सांगितले जाते. डेन्मार्क येथील प्राध्यापक जेकॉब यांच्या संशोधनातून हा मोक्षपट उलगडला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या जयंतीनिमित्त याबाबत जाणून घेऊया. अध्यात्म आणि तत्त्वज्ञानविषयक विचार साध्या सोप्या मराठी भाषेतूनही व्यक्त करता येतात, असा विश्वास संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्रंथकर्तृत्वातून निर्माण केला. मराठी भाषेचा अभिमान, भागवत संप्रदायाचे प्रवर्तक, वारकरी संप्रदायाचे दैवत, योगी, तत्त्वज्ञ, संतकवी संत ज्ञानेश्वर माऊली. माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृतातेही पेजाशी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. संत ज्ञानेश्वर माऊलीचा उल्लेख झाला की या ओळी आठवल्याशिवाय राहत नाहीत. श्रीकृष्ण जन्माष्टमीला संत ज्ञानेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी माऊलीचा जन्मोत्सव साजरा होत आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवन व कार्य अगदी अफाट आहे. संत ज्ञानेश्वरांचे विचार, तत्त्वज्ञान जसे कालातीत आहेत, तसेच संत ज्ञानेश्वरांनी लावलेला एक शोधही अजरामर आहे, तो म्हणजे मोक्षपट. म्हणजेच आधुनिक काळातील आजची सापशिडी असे म्हटले जाते. सापशिडीचे जनक संत ज्ञानेश्वर माऊली. वारकरी संप्रदायाचा अभ्यास करणाऱ्या अनेक इतिहास संशोधकांना सापशिडीचे जनक तसेच याचा शोध संत ज्ञानेश्वरांनी लावला असावा असे अंदाज होता. ही बाब सिद्ध करणारे थेट पुरावे मिळत नव्हते. सर्वसामान्य जनता यापासून संपूर्णपणे अनभिज्ञच होती. डेन्मार्क जेकॉब यांच्या मदतीने काही वर्षांपूर्वी हे गुपित उलगडले गेले आणि मोक्षपट उलगडला गेला. इंडियन कल्चरल ट्रेडिशन या संकल्पनेने अंतर्गत मध्ययुग काळात भारतात खेळले जाणारे खेळ हा विषय जेकॉब यांनी संशोधनासाठी निवडला. संशोधनादरम्यान त्यांच्या असे लक्षात आले की तेराव्या शतकातील मराठी संत ज्ञानेश्वरांनी सापशिडीचा शोध लावलेला असू शकतो. अनेक जुने सापशिडीपट त्यांनी मिळवले, पण योग्य संदर्भ मिळत नव्हता. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या चरित्रातही याबाबत कुठेही उल्लेख नव्हता. अनेक प्रयत्नांनी संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक व संशोधक वा. ल. मंजुळ यांच्याकडे जेकॉब यांनी विचारणा केली. मंजुळ यांनी डेक्कन कॉलेजमध्ये तशा प्रकारचा संदर्भ असल्याचे सांगितले आणि मोक्षपट उलगडला गेला. ओव्याद्वारे संदेश आणि मोक्षपटातून जीवनाचे तत्त्वज्ञान. Visual fact finder history timeline नामक पुस्तकाच्या इ. स. अकराशे नव्याण्णव ते बाराशे नऊ या कालखंडातील जगातील महत्त्वाच्या घडामोडीविषयी माहिती दिली आहे. उल्लेखनीय बाब या चौकटीत तेराव्या शतकातील भारतीय कवी संत ज्ञानदेव यांनी कवड्या व फाशाचा उपयोग करून एक खेळ तयार केला. यात खेळाडू शिडीचा उपयोग करून वर चढणार व सापाच्या तोंडी आल्यावर खाली उतरणार. शिडीच्या मदतीने वर चढणे हे चांगले समजले जाई, तर सर्पदंश ही अनिष्ट गोष्ट समजली जात असे. हा खेळ सापशिडी या नावाने अद्यापही लोकप्रिय आहे असा उल्लेख सापडतो. जेकॉब यांना डेक्कन कॉलेजमध्ये रा. ची. ढेरे यांच्या हस्तलिखित संग्रहातून दोन मोक्षपट मिळाले. मोक्षपटाच्या हस्तलिखितावर लिहिलेल्या ओव्यामध्ये आयुष्य कसे जगावे, कोणती कवडी पडली की काय करावे याचे मार्गदर्शन अगदी सहजपणे सांगण्यात आले होते. सापशिडी जरी आधुनिक असली तरी ग गंभीरतार्थ तोच राहील यात काही शंकाच नाही. कसा खेळला जात असे मोक्षपट? मोक्षपट हा पहिला सापशिडीपट होता असे सांगितले जाते. मोक्षपटाचे दोन्ही पट वीस बाय वीस इंच आकाराचे असून त्यात पन्नास चौकोनी घरे आहेत. पहिले घर जन्माचे तर शेवटचे घर मोक्षाचे आहे. माणसाच्या जन्मापासून त्याला मोक्ष मिळेपर्यंतचा प्रवास या पटामधून मांडण्यात आला आहे. मोक्षपट खेळण्यासाठी सापशिडीप्रमाणेच सहा कवड्यांचा वापर करावा लागतो. सहा कवड्या पूर्ण पालथ्या पडल्या तर दान मिळते.
सापशिडीच्या खेळाप्रमाणेच यातही साप आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर अशा षड्रिपूंची नावे त्यांना देण्यात आली आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रगती करण्यासाठी शिडी आहे. तिला सत्संग, दया, सद्बुद्धी अशी नावे देण्यात आली आहेत. माणसाने आयुष्य कशाप्रमाणे प्रकारे जगावे याचे तत्त्वज्ञान या खेळातून सांगण्यात आले आहे. मूळ संकल्पना भारतीय आणि सापशिडीची आधुनिकता. ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई ही सर्व भावंडे हा खेळ खेळत असत. या खेळाचा प्रसार झाला आणि इंग्रज भारतात आल्यावर त्यांना हा खेळ प्रचंड आवडला. बुद्धिबळ, लुडोप्रमाणेच ते हा खेळही इंग्लंडमध्ये घेऊन गेले. व्हिक्टोरियन इंग्लिशप्रमाणे त्यात थोडे बदलही करण्यात आले आणि त्याचे स्नेक अँड लॅडर असे नव्याने बारसे करण्यात आले. आजच्या काळात आपण त्याच्या पद्धतीने सापशिडी खेळत असलो तरी त्यांची मूळ संकल्पना भारतीयच आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊली या खेळाचे जनक आहेत हेही तितकेच खरे आहे असे सांगितले जाते. सापशिडीसारखेच माणसाच्या आयुष्यात आपल्याला चढउतार सारखे खेळ खेळावे लागतात. म्हणजेच आपल्या आयुष्यात आपल्याला प्रेम, भावना, मैत्री, सहवास, शांती, द्वेष, मत्सर, शत्रू, समाधान, आपुलकी, सुख, दुःख, पैसा, गाडी, बंगला या गोष्टीशी माणूस स्पर्धामध्ये बांधला गेला व या गोष्टीशी हे मिळवण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो, याच्याशी झगडावे लागते.